नांदेड जिल्ह्यातील मौजे वाघी, तालुका जिल्हा नांदेड येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय शिक्षण समिती व जिल्हा परिषद हायस्कूल वाघी यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांमार्फत कुष्ठरोग आणि तंबाखूमुक्त यांची शपथ घेण्यात आली. तसेच संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन देखील करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले गेले. त्या कार्यक्रमाला लिमगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय सुंदर लेझीम पथक, विद्यार्थ्यांचे आकर्षक नृत्य व मनमोहक नाटक, भाषण यांनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी या कार्यक्रमाला गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शालेय समितीचे अध्यक्ष प्रल्हाद भोसले, उपाध्यक्ष रामेश्वर मेखाले, उपाध्यक्ष सीताराम डुबुकवाड, मुख्याध्यापक सुदर्शन बिंगेवार, शेळगे, संभाजी भोसले, गोपीनाथ भोसले तर सर्व शिक्षक वृंदांनी मोठी मेहनत घेतली. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे जिल्हा प्रतिनिधी शैलेश मोरे यांनी.
देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू मात, खंडारा ह्यो भाळी मधू उफान रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात देवा लढू जोमात, खंडाला ह्यो थाळी मागू उफान नरकात. हेच मागणं राज तुम्हाला, ही बळींच्या पायी वाहतो झुंजा म्हणती तुझ्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राज राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. निघत मार्गात गाणं भाळा भरी, शिवबा राज डंका वाजती. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. निघत मार्गात गाणं भाळा भरी, शिवबा राज नाव गाजती. हा.